आज आहे वसंत पंचमी. हा हिंदू सण आहे. हा सण वसंत ऋतूच्या सुरुवातीचा दिवस मानला जातो.
हे.
या दिवशी विद्येची देवता सरस्वती मातेची पूजा केली जाते. ज्ञान, विद्या, बुद्धी, कला आणि संगीताची देवता सरस्वती मातेची पूजा केली जाते. विद्यार्थ्यांना खूप शुभ दिवस आहे. शिक्षणाचा आणि नव चैतन्याचा सण आहे. या दिवशी पिवळा रंग घातला जातो. पिवळा रंग हा आनंद, ऊर्जा, समृद्धी, प्रकाश ह्याचं प्रतीक मानलं जातं. वसंत ऋतूमध्ये पिकं आणि फुलं, निसर्ग पिवळसर होतो, म्हणून पिवळे कपडे आणि पिवळे फुलं देवाला वाहतात. या दिवशी सरस्वती मा मातेची पूजा करा. तुम्हाला कशी वाटली वसंत पंचमीची माहिती? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवीन माहितीसाठी आमच्यासोबत राहा. तुम्हा सर्वांना हॅपी वसंत पंचमी. धन्यवाद.